हा कारखाना महाराष्ट्रातला तिसरा, पश्चिम महाराष्ट्रात पहिला कारखाना. आजचा कार्यक्रम होत असताना मला आनंद, सर्व सभासदांनी भरपूर प्रतिसाद दिला आणि मला खात्री आहे की सर्व ही संचालक मंडळ, आदरणीय दादा, आदरणीय मामा, सर्व सभासद कामगार यांच्या सहकार्याने हा कारखाना परत पहिले दिवस पाहिजे, परत पहिले सोन्याचे दिवस या कारखान्यात आल्याशिवाय राहणार नाही. आणि आमचं घोषवाक्य जबाबदारी सांगतो, हा सहकारचा कारखाना आहे. आमच्या कारखान्यात जे जे शेतकरी ऊस घालतील त्यांना आमचं एकच सांगणं आहे, वजन चोख पैसे रोख, छत्रपतीला ऊस द्या बिनधोक. कारण अलीकडं तंत्रज्ञान इतकं पुढे गेलंय की 2-2 3-3 किलोमीटरवरून काटे रिमोटने ॲडजस्ट करता येतात. बऱ्याच ठिकाणी काय पंप असतील, काही धान्याची असतील, वजन काटे असतील, तिथं अशा पद्धतीची गोष्टी घडतात. त्यासाठी शेतकऱ्यांनी, सर्व शेतकऱ्यांचं, महाराष्ट्र शेतकऱ्यांनी सहकाराचा ऊस घालावा, जिथं काटे करेक्ट तिथंच घालावा. यापुढे आम्ही असं म्हणजे मी आता सभेत सांगितले की छत्रपतीचा काटा 24 तासात कधी चेक करा आणि या काट्यावर सोनं वजन करा तरी यात काय फरक पडणार नाही, गुंजभर फरक पडणार नाही. असं ह्या छत्रपतीचं कामकाज आहे. मला खात्री आमचं सर्व सभासद आम्हाला होतील. आणि आज जरी पहिला ॲडव्हान्स जाहीर केला नसला तरी इतर कारखान्याच्या मानाने कुठेही कमी असणार नाही असे मी संचालक मंडळाच्या वतीने जाहीर वचन देतो. काळ होता, पण आता एक तर आपल्या सगळ्यांना माहिती की साधारणपणे 10 वर्ष कारखान्याची निवडणूक झाली नाही. आता मागे काय झाले, आदरणीय दादा म्हणले तसं गंगा मिळालं, पण त्यातून पण आम्ही नव्याने उभारी घेतोय. छत्रपती परत झेपवतोय 71 वर्षाकडे. आज छत्रपती निश्चितपणे आम्ही 1-2 वर्षात समाधानकारक गाळ जर सभासदांनी साथ दिली, शेतकरी 12-12.5 लाख गाळ झाले, 1.25 अकराच्या पुढे रेकॉर्ड मिळाला, तर मला खात्री आम्ही यातून बाहेर काढून परत पहिल्या 3 मध्ये हा छत्रपती असेल याची संचालक मंडळाची आपल्याला खात्री देतो. आणि सर्व कामगार, सर्व अधिकारी वर्ग उत्तम प्रकारे काम करतोय. कामगारांना जे जे आहे त्या कारखान्याने दिलेले आहे आणि मला अगदी ठामपणे खात्री आहे. 5च महिने झाली ही संचालक मंडळी येऊन, मात्र आज माझा उत्साह द्विगुणित झाला. आमच्या जी सभासद जी अपेक्षा आहे त्या अपेक्षेपेक्षा जास्त सभासद जमले. सकाळी आम्ही 8 वाजून सर्व त्या ठिकाणी आहोत. सभासद सांगतात की आता कारखान्यात आम्हाला कुठेतरी नाव आरोप लागायचं दिसतं, कुठेतरी कारखान्यामध्ये एक जिवंतपणा दिसायला लागले. ह्या कारण सर्व संचालक मंडळ, सर्व अधिकारी अशा पद्धतीने चालले, तेव्हा निश्चितपणे छत्रपतीचं भविष्य उज्ज्वल आहे. एक तर साखर कारखान्यामध्ये घाणीत ऊस टाकल्यानंतर ट्रकमध्ये पोतं बरोबर सर्वत्र यांत्रिकरण झाले. आता ऊस तोडीच्या बाबतीत मर्यादा आहे. पूर्वी ज्या ठिकाणी सिंचनाच्या सुविधा नव्हत्या तिथले काही माझे गरीब शेतकरी बांधव ऊस तोडीत काम करायचे, परंतु काळ सुधारला, सोबत आली, नवी पिढीचं ऊस तोडीत काम करायला तयार नाही. त्यासाठी इथून पुढे मशीनरीकडे आता वळायला लागेल. ऊस तोडण्यासाठी हार्वेस्टर आणायच लागते. साधारण 22 वर्षापूर्वी छत्रपती कारखान्याने महाराष्ट्रात प्रथम हार्वेस्टर आणला, त्याच्या आपण डेमॉन्स्ट्रेशन घेतलं होतं. त्या पद्धतीने सगळ्यांना पुढे जायला लागेल, कारण त्याशिवाय पर्याय नाही. आता आदरणीय दादांना मारून सांगितलं की आमचे सभासद बँक आणि कारखाना यामध्ये आपण एक त्रिपक्षीय करार करू आणि हार्वेस्टर घ्यायला शेतकऱ्यांना मदत करू. हार्वेस्टर हा एकमेव उपाय आहे इथून पुढे ऊस तोडीवरचा, कारण मांजरा सहकारी साखर कारखाना त्यांच्याकडे माझ्या माहितीप्रमाणे 120 पेक्षा जास्त हार्वेस्टर झालेले आहेत आणि आता अजून ते 100 हार्वेस्टर घेऊ इच्छित आहेत. काही त्यांची 8 ते 10 कारखाने आहेत, त्यापैकी काही कारखाने 100% हार्वेस्टर चाललेले आहेत. त्या पद्धतीने करायला लागेल. इतर व्यवसायात तसं साखर व्यवसाय यांत्रिकीकरणाकडे जायला लागेल.